जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 12 ऑक्टोबर इसवी सन 1659 महाराजांनी पंताजी गोपीनाथ यांची वकील म्हणून निवड केली. पंताजी गोपीनाथांची वकील म्हणून निवड. अफजल खानाचा वकील आला, मग रिवाजानुसार आपलाही वकील खानाकडे जायला हवा हे मनोमन ठरवून गोपीनाथ पंतांची निवड केली. ही निवड केवळ वकील म्हणून साधीसुधी नव्हती, तर खानाच्या गोटात शिरून खानाच्या छावणीचा संपूर्ण अंदाज बांधणे, शत्रुपक्षाच्या मनीचा हेतू जाणता आला तर पाहावे या हेतूने ही निवड होती. आणि म्हणूनच पंताजी गोपीनाथ पक्ष यांचे बरोबर काही हुशार हेर हुजऱ्यांच्या रूपाने शिवरायांनी पाठवून आपले फासे टाकायला सुरुवात केली. 12 ऑक्टोबर इसवी सन 1673 वाई जवळील पांडवगड किल्ल्यावर मराठा फौजेने हल्ला चढवला. चालुक्यांच्या राज्यानंतर शिलाहारींनी पन्हाळा, कोल्हापूर, दख्खन या भागावर राजकीय चालवले. 1991-92 मध्ये सापडलेल्या ताम्रलेखानानुसार शिलाहार राजा दुसरा भोज याने हा किल्ला बांधला हे पुरावे आढळतात. हा किल्ला प्रथम आदिलशाहीत होता. ऑक्टोबर 1673 मध्ये मराठ्यांनी तो जिंकला. पुढे 1701 औरंगजेबाने हा किल्ला घेतला. त्यानंतर शाहू महाराजांनी किल्ला पुन्हा स्वराज्यात आणला. इसवी सन 1818 मध्ये इंग्रजांनी पांडवगड आपल्या ताब्यात आणला. 12 ऑक्टोबर इसवी सन 1680 आश्विन शु 1 स्वराज्याचे पंतप्रधान मोरेश्वर त्र्यंबक पिंगळे यांचे श्रीमान रायगडावर महानिवारण झाले. त्यांच्या ज्येष्ठ पुत्राचे सांत्वन करून छत्रपती शंभूराजांनी त्यांना पेशवापद दिले. निळोपंत हे स्वराज्याचे पेशवे बनले. 12 ऑक्टोबर इसवी सन 1681 छत्रपती संभाजी महाराज राज्यपदावर आल्यावर त्यांच्या विरोधात काही मंत्र्यांनी कट केला होता. मंत्र्यांनी या कटात सुलतान अकबराला गोवण्याचा कट केला होता. पण अकबराने आपला दूत पाठवून ही गोष्ट संभाजीराजांना कळवली. संभाजीराजांच्या हालचालींची माहिती मुंबईकर इंग्रजांच्या एका पत्रात येते. छत्रपती संभाजी महाराज हल्ली राईस आले आहेत. त्यांच्या खुनाच्या कटाबाबत ते इथे आल्यापूर्वी कळवल्याप्रमाणे थोड्या दिवसांपूर्वी त्यांनी अनाजी पंत, हिरोजी फर्जंद, बाळाजी पंडित आणि आणखी 5 जण हत्तीच्या पायाखाली घालून मारविले आणि असे म्हणतात की या कटात सापडलेल्या आणखी 20 जणांना ठार मारण्यास येईल. राज्य आपल्या सैन्याची जमाजमा करीत आहे व बातमी अशी आहे की ते थोड्याच दिवसात सुलतान अकबराबरोबर बुऱ्हाणपुरात जाण्यास कूच करते. 12 ऑक्टोबर इसवी सन 1707 महाराणी तारा राणी साहेब व शाहूराजे यांच्यात खेड पडूस इथे लढाई झाली. त्यात शाहूराजेंचा विजय झाला.
महाराणी ताराबाई राणी साहेबांनी जिंकलेले सर्व किल्ले शाहूराजांना आपसूक मिळाले. शाहूराजांच्या पक्षात गेलेले बाळाजी विश्वनाथ यांनी महाराणी ताराराणी साहेबांच्या पक्षातील उदाजी चव्हाण, चंद्रसेन जाधव, कान्होजी आंग्रे आदी सैन्यातील शाहूराजांच्या बाजूला वळवून घेतले. त्यामुळे शाहूराजांचे पक्ष बळकट झाला. शाहूराजांनी साताऱ्यातील गादीची स्थापना केली आणि महाराणी ताराबाईंनी साताऱ्यातून माघार घेऊन कोल्हापूर येथे वेगळी गादी स्थापन केली. त्यानंतर वारणेला झालेल्या दिलजमाई अनुसार शाहूराजांनी कोल्हापूरच्या गादीला संमती दिली आणि मराठी साम्राज्यात सातारा व कोल्हापूर अशा दोन स्वतंत्र गाद्या निर्माण झाल्या. पुढे शाहूराजे राजांच्या मध्यस्थीने ताराबाईंची कैदेतून सुटका झाली. त्यानंतर त्या सातारा येथे राहावयास गेल्या. शाहूराजांना पुत्र नसल्यामुळे त्यांनी ताराबाईंचा नातू रामराजा यास दत्तक घेतले. ताराबाईंचे निधन 9 डिसेंबर 1761 रोजी साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्यावर झाले. त्यांची समाधी क्षेत्र माहुली तर सातारा येथे कृष्णेच्या काठेवर असून पावसाळ्यात ही समाधी नदीच्या प्रवाहात पाण्याखाली असते. 12 ऑक्टोबर इसवी सन 1880 वासुदेव बळवंतांचे सीमोल्लंघन. शेके 1802च्या अश्विन शुक्ल 9 रोजी भारतातील पहिले क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी एडन येथील तुरुंगवास सुटण्याचा धाडसी प्रयत्न केला. अच्युत देह उराशी चळगणारा हा खंदावीर एडनच्या तुरुंगातून काळ्या पाण्याच्या जन्मठेप भोगीत खिलपत पडला होता. परंतु मुक्त असणारा आत्मी सारखाच तडफड करी. हातातील शृंगाल तोडाव्यात, खोलीच्या भिंती पाडाव्यात, तुरुंगाचे तट ओलांडावेत असे विचार त्यांच्या मनात वारंवार येत आणि अश्विन शुद्ध 9 या दिवशी त्यांच्या या इच्छाशक्तीने साकार रूप धारण केले. दुर्धर रोगाकडे लक्ष न देता वासुदेव बळवंतांनी आपल्या अचाट शक्तिसामर्थ्याने हातातील शृंखल कण तोडल्याने बंदिवान गरुड आता मुक्त झाला होता. त्याच्या भरारीची झेप आता अत्यंत मोठी अशीच असणार. कोठडीच्या दाराशी आल्यावर त्यांना आढळून आले की भक्कम अशा लोखंडी कलांच्या दारांना मोठे थोरले कुलूप आहे. ते पाहून या भूक सिंहाला जास्त चेव आला. त्यांचे भुवू सुपरम पाहू लागले. त्यांनी दोन्ही हातांनी ती दारे उघडून काढली आणि ती तशीच घेऊन ते ताटापर्यंत आले. ताटावरून उतरण्यासाठी शिडी पाहिजे होती ना, त्या उखडलेल्या दाराची शिडी झाली. वासुदेव चळवळ्यांनी ताई तटावरून उडी झोकली. रोगग्रस्त असलेल्या मुखावर स्वातंत्र्यप्राप्तीचा आनंद विसला होता. सुटलेल्या या यमान्यातून असा श्वास टाकून त्यांनी धावण्यास सुरुवात केली. अविरतपणे धावता धावता त्यांना दम लागला आणि दुर्दैवाने पहारेकऱ्यांना ही गोष्ट समजली. सरकारी घोडस्वार त्यांना पाठलागच करू लागले. त्यांची आणि फडके यांची लहानशी चकमक झाली, परंतु एकटे फडके पोटवर प्रतिकार करणार होऊन त्यांच्या पोलिसांच्या सावधान व्हावे लागले. त्यांचे दिव्य स्वप्न क्षणात नाहीसे होऊन त्यांनी कठोर अशा सरकारी यंत्रात जखडून घ्यावे लागले. आता तर पहिल्यापेक्षा जास्त प्राप्त होणार होता आणि फडके सर्व भोग भोगण्यास तयार होतेच.